मित्रांनो, सध्या आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव गल्लीबोळामध्ये प्रचारसभा घेत आहेत. लोकसभेची निवडणूक आहे आणि प्रचारसभा कुठे घेत आहेत तर गल्लीबोळामध्ये. याच्या मागे त्यांची रणनीती आहे की त्यांनी हार स्वीकारली आहे. हे आज आपण समजून घेणार आहोत, त्याचं विश्लेषण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण आज चर्चा करणार आहोत आदित्य ठाकरे हे जे गल्लीबोळामध्ये ज्या प्रचारसभा घेत आहेत त्याच्या मागचा त्यांचा हेतू काय आहे, त्यांचा हेतू काय आहे हे समजून घेण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करतोय की ह्या चॅनलच्या व्यतिरिक्त माझे आणखीन दोन चॅनल आहेत. एक आहे सनातनी वास्तव आणि दुसरं आहे बोलायचं तरी काय. सनातनी वास्तव या चॅनलवरती मी सनातनबद्दल, सनातनचं वास्तव, सनातनी वास्तव म्हणजे सनातनचं वास्तव ठेवतोय मित्रांनो. आणि दुसरा जो चॅनल आहे तो बोलायचं तरी काय, ह्या चॅनलवरती मी विविध विषयांवरती चर्चा करतोय. ह्या चॅनलवरती विविध विषयांवरती मी चर्चा करतोय. मी नुकताच एक विषय घेतला होता, त्या विषयाचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे याच्यावरती, बोलायचं तरी काय या माझ्या चॅनलवरती. त्या व्हिडिओचं शीर्षक नाव मी असं दिलं होतं की एकत्र कुटुंब एकत्र परिवार याची परिभाषा काय आहे, याची परिभाषा काय आहे हे समजून घेण्याचा मी समजून सांगण्याचा किंवा समजून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, कारण जी काय आपण राजकारणवरती बोलतोय किंवा सनातनवरती बोलतोय, कुठलाही विषय जो बोलतोय आपण, हे जे काही विषयावर चर्चा करतोय आपण, त्या विषयामध्ये परिवार, कुटुंब हेही येते. जर तुम्हाला हे वर्तमान राजकारण समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. म्हणजे माझं विश्लेषण, माझे विचार मी जे तुमच्यासमोर ठेवतोय त्याचा अर्थ तुम्हाला कळेल, त्याच्या मागचे उद्देश, दृष्टिकोन तुम्हाला कळेल. तर तुम्हाला एक मी नम्र विनंती करतोय की हा व्हिडिओ नक्की जाऊन बघा. याच्या व्यतिरिक्त असलेले व्हिडिओसुद्धा बघा, पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला वर्तमान राजकारण कळेल आणि माझा दृष्टिकोन तुम्हाला कळेल.
मित्रांनो, आपण चर्चा करतोय आदित्य ठाकरे हे गल्ली बोळामध्ये काय करतात, प्रचारसभा घेत आहेत. आता नुकतीच मी असं का म्हणालो, नुकतीच माझ्या एरियामध्ये घाटकोपरमध्ये एका शिवसेनेच्या शाखेसमोर आदित्य ठाकरे यांनी प्रचारसभा घेतली. त्यावेळी माझ्या मनात हा प्रश्न निर्माण झाला, आदित्य ठाकरे आता कुठे मोठ्या प्रचार दौऱ्यामध्ये दिसत नाही आहेत, राज्य पातळीवर ते कुठेही दिसत नाही आहेत, उद्धव ठाकरे यांच्या सोबत ते दिसत नाही आहेत, ते कुठे हरवलेत, कुठे गेलेत, असा मी विचार करत होतो. आणि त्या दिवशी मला ते शिवसेना शाखेसमोर प्रचार करताना दिसलेत, आपलं भाषण करताना दिसले, ऐकलं मी त्यांना. मित्रांनो, ह्याच्यामागे त्यांची रणनीती आहे की त्यांनी हार स्वीकारली आहे. ही त्यांची रणनीती आहे की हार स्वीकारली आहे. मित्रांनो, पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घेऊया आपण की आदित्य ठाकरे हे त्यांनी जो आजपर्यंत राजकीय प्रवास केला आहे त्या प्रवासामध्ये तुम्हाला एक गोष्ट निदर्शनात येईल की त्यांनी जे राजकारण केलं आहे त्या राजकारणानुसार त्यांनी आपल्या वडिलांच्या अधिपत्याखाली ते राजकारण केलेलं आहे, वडिलांच्या मार्गदर्शनाखाली राजकारण केलं आहे. कारण ते आजोबा असताना म्हणजे बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अस्तित्वात असताना, कार्यरत असताना ते या क्षेत्रामध्ये नव्हते. त्यामुळे बाळासाहेबांचे संस्कार, बाळासाहेबांची विचारधारा हे त्यांनी फक्त ऐकलेली आहे, त्यांनी ऐकलेली ती अनुभवलेली नाही आहे. त्यामुळे त्यांनी जर त्या विचारधारेशी, त्या संस्काराची ते जर दूर झाले असतील तर त्याला कारण ते सर्वस्वी नाही आहेत, ते स्वतः सर्वस्वी नाही आहेत. त्या संस्काराला, त्या विचारधारेपासून दूर होण्याला कारण म्हणजे त्यांचे आई आणि वडील आहेत. मित्रांनो, एका मर्यादेनंतर आजोबा आजींचा किंवा पणजोबांचा किंवा आपल्या पूर्वजांचा विचार कुठेतरी थांबतो, खुंटतो. त्यांची विचारधारा, त्यांचे संस्कार कुठेतरी खुंटतो. कुठे? तर येणारे पुढच्या पिढीपासून, म्हणजे आदित्य ठाकरेच्या वडिलांपासून. आदित्य ठाकरेच्या वडिलांनी जी आपली रणनीती, आपली विचारधारा किंवा आपले संस्कार हे आपल्या आई वडिलांकडून आलेले संस्कार की त्यांची विचारधारा जोपासली नाही, त्यामुळे ते आपल्या मुलाला म्हणजे आदित्य ठाकरेला ते सुपूर्द करू शकले नाही. जर ती जोपासली असती, सांभाळली असती ती विचारधारा, ते संस्कार, तर ही संस्काराची विचारधाराची जी जमापुंजी आहे, जी प्रॉपर्टी आहे, ती प्रॉपर्टी त्यांनी आपल्या मुलाकडे सुपूर्द केली असती आणि तसंच ते पुढे निरंतर चिरंतर राहिलं असतं.
मित्रांनो लक्षात घ्या, जसं बाळासाहेबांनी आपल्या वडिलांचे विचार, आचार विचार, त्यांची संस्कृती, त्यांची विचारधारा ही पुढे आपल्या मुलांपर्यंत पोचवली, पण ती मुलांनी घेतली नाही हे दुर्दैव आहे. पण पुतण्यांनी घेतली, राज ठाकरेंनी घेतली आणि ते गोष्टी आपल्याला आज दिसूनसुद्धा येत आहेत. राज ठाकरेंनी त्यांची विचारधारा, त्यांची संस्कृती स्वीकारलेली आहे. हे राज ठाकरेंच्या वर्तमान राजकारणातून आपल्याला दिसून येते. पण आदित्य ठाकरे यांच्या वर्तणुकीतून, त्यांच्या वागणुकीतून, त्यांच्या वर्तमान राजकारणातून ती दिसून आली नाही. त्याला कारण त्यांचे आई आणि वडील आहेत. असो मित्रांनो, इथे महत्त्वाचं आईपेक्षा वडिलांचं कर्तव्य होतं, कारण आई ही काही काळानंतर आलेली आहे त्या घराण्यात, त्या कुटुंबामध्ये. पण वडिलांनी त्या मुलाला जन्माला घातलं आहे, लहानाचा मोठा केला आहे, म्हणजे मुलाला माहिती पाहिजे. कोणाला माहिती पाहिजे तर उद्धव ठाकरे यांना. ते संस्कार, त्या संस्काराला बगल त्यांनी दिलेली आहे. त्या संस्काराची त्यांनी काय केली, पायमल्ली केलेली आहे. त्यामुळे आपण आदित्य ठाकरे यांना दोष देऊ शकत नाही 100%. असो मित्रांनो, ह्या सर्व सांगण्याचा मागचा उद्देश आहे की फक्त आदित्य ठाकरे यांच्यावरती आरोप लावणं चुकीचं आहे, कारण ते पिढीदार पिढी एखादी संपत्ती असते, ती कशी चालत येते आणि त्या संपत्तीचा कसा आपण सांभाळ करतोय, त्याची वृद्धी करतोय, त्याच्यामध्ये प्रगती करतोय, हे महत्त्वाचं असते. मग सर्वात मोठी संपत्ती आहे ना ती संस्काराची, विचारधारेची असते. पण तिला बगल देऊन उद्धव ठाकरे यांनी फक्त आर्थिक आणि जमीन जुमल्याची काय केली, संपत्ती गोळा करायला सुरुवात केली. असो मित्रांनो, आता हा विषय इथे उद्धव ठाकरे हा नाही आहे, आदित्य ठाकरे. तर आदित्य ठाकरे यांनी हार स्वीकारली आहे का? तर मित्रांनो मुळीच नाही असं मला वाटते. आता तरी मी जे काय बघतोय, त्यांचं जे काय त्यांचं जे वागणं आहे या राजकीय प्रवासामधला, त्यांचे जे विचार आहेत, जे आचार विचार आहेत, त्याच्यातून मला एक गोष्ट लक्षात येते, ही रणनीती आहे, ही रणनीती आहे. आता ही कशा प्रकारची रणनीती आहे आणि ही रणनीती त्यांनी सुरुवात कुठून केली? मित्रांनो, नुकतंच तुम्ही ऐकलं असेल, त्यांच्या माता, त्यांच्या मातोश्री आणि ते वाया पुणे अमित शहांना दिल्लीला भेटायला गेले होते. मला तरी वाटते ही गोष्ट घडलेली आहे, म्हणजे त्याचा उलगडा झालेला नाही आहे, पण ही नक्की गोष्ट घडलेली आहे. 100% उलगडा झालेला नाही आहे.
पण नक्की ही गोष्ट घडलेली असणार असं मला आता वाटते, कारण अमित शहांना भेटून आल्यानंतर त्यांच्या वर्तणुकीमध्ये, त्यांच्या आचारविचारांमध्ये कुठेतरी फरक पडलेला आहे. त्यांनी स्वतःला रोखलं आहे. ते आता भाजपाविरोधात गरळ ओकत नाही आहेत राष्ट्रीय पातळीवरती. लक्षात घ्या, राष्ट्रीय पातळीवरती ते गरळ ओकत नाही आहेत. अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्या विरोधात ते गरळ ओकत नाही आहेत राष्ट्रीय पातळीवरती. शब्द लक्षात घ्या, मी चयन काय करतोय. राष्ट्रीय पातळीवरती गरळ ओकत नाही आहे, म्हणून ते राज्यस्तरीय प्रचारसभेला ते गेलेले नाही आहेत. आणि गल्लीबोळामध्ये समजा एखाद्याने शिव्या घातल्या, वाद झाले, भांडण झालं, तर तो तिथल्या तिथे विषय संपून जातो, तिथल्या तिथे तो विषय संपून जातो, त्याचा गवगावा होत नाही, त्याच्यावरती जास्त चर्चा होत नाही. जर तिथे जाऊन त्यांनी शाखा लेवलला आपल्या कार्यकर्त्यांना ते संबोधन करतायत, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतायत, त्या लेवलला त्यांनी अमित शहा, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी याच्या विरोधात जर ते गरळ ओकले असतील तिथे, तर त्याची जास्त चर्चा होणार नाही, त्याची चर्चा जास्त होणार नाही. हे पथ्य त्यांनी का पाळलं आहे, तर दोन गोष्टीसाठी. एक तर ह्या आताच्या लोकसभेमध्ये त्यांना एखादा तरी उमेदवार निवडून आणायचा आहे. भले त्यांनी 21-22 जे उमेदवार आता घोषित केले आहेत त्याच्यामधला एखादा तरी, मिनिमम एक तरी, कारण त्यांना माहिती आहे, त्यांनी ते मान्य केलं आहे, स्वीकारलं आहे की नरेंद्र मोदीजी परत पंतप्रधान बनणार आहेत, त्यांना ह्या लोकसभेमध्ये कोणी हरवू शकणार नाही आहे, हे त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि हे जग जाहीर आहे आता, हे जग जाहीर आहे मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे ते आता योग्य मार्गाने चाललेत असं मला वाटते. उद्धव ठाकरे हे आता उद्धट आपले विचार मांडतायत, ते उद्धटच आहेत, पूर्वीपासून ते उद्धटच होते, कारण त्यांनी असे संस्कारच स्वीकारलेले आहेत. त्यामुळे त्यांचं आपलं राजकीय भवितव्य आता लोप पावणार आहे. जसं शरद पवार यांचं राजकीय भवितव्य लोप पावणार आहे, तसंच उद्धव ठाकरे यांचंसुद्धा, कारण दोघांनीही सुद्धा शून्यातून विश्व निर्माण केलेलं नाही आहे, त्यांनी हे खाचखळगे बघितलेलं नाही आहे, त्याचा अनुभव त्यांनी घेतलेला नाही आहे दोघांनीसुद्धा. मित्रांनो लक्षात घ्या, कारण दोघांनासुद्धा सर्व आयतंच मिळालं होतं. उद्धव ठाकरेंनासुद्धा वडिलांकडून हे मिळालं होतं आयतं, आणि शरद पवार यांनासुद्धा काँग्रेसकडून आयतं मिळालं होतं. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना ते खाचखळगे माहिती नाही.
पण आदित्य ठाकरे हे आता अगदी छोट्या वयापासून हे अनुभव घेत आहेत, राजकारणाचे धडे गिरवत आहेत, पाढे वाचतायत, धडे समजून घेत आहेत. लक्षात घ्या. तर त्यांनी समजा अमित शहाच्या भेटीनंतर ही जर रणनीती स्वीकारली असेल तर ती स्वागतार्ह आहे. ही जर रणनीती स्वीकारली असेल ते स्वागतार्ह आहे. मित्रांनो, आता त्यांची रणनीती काय आहे तर आपलं राजकीय भवितव्य आहे ना, ते अबाधित ठेवणं. मित्रांनो, आपण म्हणतो रणनीती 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 हा मी शब्द वापरतोय, तर रणनीती फक्त युद्धभूमीवरच वापरली जात नाही. रणनीती ही फक्त युद्धभूमीवरच वापरली जात नाही, तर ती सामान्य लेवलला, सामान्य आयुष्यात आपण ती रणनीती वापरू शकतो. स्वतःला जर आपल्या आयुष्यात काही साध्य करायचं असेल तर. आणि मी यापूर्वीही म्हणालो आहे, सनातनी वास्तवामध्ये पण हा विषय ठेवलेला आहे की जन्माला आल्यापासून ते मूल ज्यावेळी त्याला समज येते, समजायला सुरुवात होते, त्यावेळेपासून ते मूल, तो जीव राजकारण करायला सुरुवात करतो. त्याचा मी उल्लेख केलेला आहे यापूर्वी व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लक्षात घ्या, राजकारण हे प्रत्येकाच्या आयुष्यात जन्माला आल्यापासून आणि प्रत्येक जीव करत असतो, प्रत्येक दिवशी करत असतो. आपल्या आयुष्यात आपलं जीवन जगण्यासाठी, सामान्य जीवन जगण्यासाठी सुद्धा तो राजकारण करत असतो. त्यामुळे आपण प्रत्येकजण राजकारणी आहोत हे पहिलं आपण स्वीकारा. तर आदित्य ठाकरे आपलं राजकीय आयुष्य, राजकीय भवितव्य टिकवण्यासाठी ही त्यांनी रणनीती स्वीकारलेली आहे. ह्या लोकसभेमध्ये किती त्यांचे उमेदवार निवडून येतील हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. ह्या लोकसभेमध्ये किती उमेदवार निवडून येतील हे त्यांच्यासाठी महत्त्व नाही आहे, तर येणाऱ्या काळामध्ये आपलं राजकीय भवितव्य आपण कसं टिकवू शकतो. मित्रांनो, त्याला दोन कारणं आहेत, ह्याच्या मागची आणखीन दोन कारणं आहेत. एक कारण काय आहे तर दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत यांची जी हत्या झालेली आहे, आणि ही हत्या झाली हे आता मी 100% मान्य करतोय, कारण त्याचा निकाल आला नाही आहे, त्याचे पाठपुरावा झाला नाही आहे, तरी मी हे नक्की मान्य करतो, कारण हे आरोप आता आदित्य ठाकरे यांच्यावरती लागलेले आहेत, आदित्य ठाकरे यांच्यावरती लागलेले आहेत. कळत नकळत काही अंशी त्याच्यात आदित्य ठाकरेसुद्धा सामील आहेत, कळत नकळत असेल किंवा काही अंशी असेल.
सरळ सरळ म्हणजे 100% त्यांचा हात आहे असं मी म्हणत नाही आहे, पण काही अंशी असू शकतात. त्यामुळे हा विषय ज्यावेळी बाहेर काढला गेला, या विषयावरती ज्यावेळी चर्चा व्हायला लागली, त्यावेळेपासून आदित्य ठाकरे हे नरमले आहेत. त्यांनी नरम भूमिका घेतली आहे, त्यांनी दोन पावलं मागे घेतलेली आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, ही गोष्ट तुमच्या निदर्शनात आणून देतोय. आणि ह्याच्यातून बाहेर पडणं, सही सलामत बाहेर पडणं, स्वतःचा बचाव करणं हे त्यांच्यासाठी गरजेचं आहे. त्यांचं राजकीय भवितव्य किंवा त्यांचं सामान्य अस्तित्व टिकवण्यासाठी. आणि आजोबांचं, आपल्या पूर्वजांचं, आजोबा पणजोबांची जे आदर्श आहेत ते टिकवण्यासाठी, किंवा त्यांनी जे नाव ठेवून गेले आहेत, नाव करून गेले आहेत, नाव ठेवून नाही गेलेत, नाव करून गेले आहेत ते, त्या नावाला, त्यांच्या नावाला धब्बा लागू नये, डाग लागू नये याची ते काळजी घेत असतील. मित्रांनो लक्षात घ्या. आणि हे जर होत असेल खरोखरचं, मला तरी असं वाटते, मी एकंदरीत जो अभ्यास करतोय, जे बघतोय आदित्य ठाकरे यांना, त्यानुसार मला तरी असं वाटते अमित शहांना भेटून आल्यानंतर त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे. ते आता उद्धट भाष्य करत नाही आहे, उद्धट वक्तव्य करत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, काळ ताळमेळ सोडून ते सार्वजनिक जीवनात जगत नाही आहेत. पण शेवटी काय आहे, हे राजकारण आहे, हे राजकारण आहे. त्यांच्या पक्षाचं अस्तित्व टिकवणे हे त्यांना गरजेचं आहे. त्यांची जी आता संघटना आहे, उबाठा असो, शिवसेना उबाठा, ह्या संघटनेला त्यांना वाचवायचं आहे, त्यांना जीवनदान द्यायचं आहे. पुढे जाऊन ते आणखीन काय करतील, कुठल्या पक्षात विलीन होतील किंवा हीच संघटना पुढे नेतील, हे येणारं भविष्य सांगू शकेल. सॉरी, भविष्य नाही, येणारी काळ सांगू शकेल. भविष्यात काय घडेल हे मी आज तुम्हाला सांगू शकत नाही. कदाचित हीच संघटना उद्धव शिवसेना उबाठा ही संघटना ते पुढे नेतील किंवा आणखी अन्य कुठल्या पक्षामध्ये ते स्वतःला सामावून घेतील, काही घडू शकते. पण त्यासाठी त्यांचं राजकीय भवितव्य, सामान्य भवितव्य टिकवणं त्यांना गरजेचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही रणनीती आहे, हार नाही आहे. ही हार नाही आहे, ही रणनीती आहे. मित्रांनो, हार हा शब्द आपण वापरतो ना, हा काही अंशी चुकीचा. हार ज्यांनी घेतली असती, स्वीकारली असती तर ते गप्पच राहिले असते, ते गप्पच राहिले असते, ते 100% गप्प राहिले असते. त्यांनी कुठलीही ॲक्टिव्हिटीज केली नसती, कुठलंही कार्य केलं नसतं. पण त्यांनी हार नाही स्वीकारली आहे.
ते दोन पावलं मागे आले आहेत आणि सामान्यरित्या आता काय करतायत, आपले विचार मांडतायत आणि ते गल्लीबोळामध्ये विचार मांडतायत. त्याच्या मागचं कारण की त्याची जास्त राष्ट्रीय पातळीवरती किंवा राज्य स्तरावरती त्याची चर्चा होणार नाही याची ती काळजी घेत आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, कारण तुम्ही विचार करा, गल्लीबोळामध्ये जे वाद होतात, भांडणं होतात, ज्या काय गोष्टी घडतात गल्लीबोळामध्ये, त्याची जास्त गवगावा होत नाही, तेवढ्या एरियापुरती त्याचे गवगावा होतो आणि तो विषय समाजामधून लुप्तसुद्धा पावतो. पण राज्यस्तरावरती किंवा शहराच्या स्तरावरती किंवा देशाच्या स्तरावरती ज्या चर्चा होतात, ज्या काय गोष्टी घडतात, ज्या काय उलथापालथी घडतात, ते काही काळासाठी जीवित राहतात, काही काळासाठी चर्चेत राहतात. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांना भाजपा विरोधात लढायचं सुद्धा आहे आणि आपलं अस्तित्वसुद्धा टिकवायचं आहे. भारतीय जनता पार्टी किंवा युती, महायुतीच्या विरोधात लढायचं आहे आणि त्यांना आपलं अस्तित्वसुद्धा टिकवायचं आहे. ते आता समजून चुकले आहेत की आपण आघाडी करून आपल्या संघटनेची बिघाडी केलेली आहे, आपण आघाडी करून आपल्या संघटनेची बिघाडी केली हे त्यांनी स्वीकारलेलं आहे. मित्रांनो, आदित्य ठाकरे यांच्या रणनीतीमधला आणखीन एक भाग आहे. त्यांनी नुकतंच जे राज ठाकरे यांनी विधान केलं त्यांच्या संदर्भात, त्यांनी त्याला उत्तर देणं टाळलेलं आहे आणि ते म्हणाले, मी त्यांच्या विरोधात असं काय बोलणार नाही, मी त्यांच्या विरोधात असं काय बोलणार नाही, असं त्यांनी राज ठाकरे यांच्या बाबतीत भूमिका घेतलेली आहे. याच्या मागची रणनीती काय आहे, याच्या मागची रणनीती काय आहे तेही मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे हे काय त्यांनी योजलं आहे आता अगदी गल्लीबोळामध्ये, म्हणजे शाखा लेवलला जे काय ते प्रचार घेत आहेत, राष्ट्रीय लेवलला किंवा राज्य लेवलला त्या पातळीवरती, राज्य पातळीवरती किंवा राष्ट्रीय पातळीवरती ते आता प्रचार सभा घेत नाही आहेत. ते शाखाच्या पातळीवरती, शाखा लेवलला जाऊन काय करतायत, गल्लीबोळामध्ये प्रचार करतायत. कारण त्यांचं जे प्रचार सभा चालू आहेत त्याचं जास्त चर्चा होऊ नये, त्याची जास्त चर्चा होऊ नये, विरोधकांवरती केलेल्या टीका त्याची जास्त चर्चा होऊ नये ह्याची ती काळजी घेत आहेत. आणि दुसरी त्यांनी महत्त्वाची गोष्ट, तो व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल, त्याची छोटीशी क्लिप मी टाकतोय.
उद्धव ठाकरे यांच्यावर स्वयंभू असल्याची टीका आणि टोला राज ठाकरेंनी लगावला होता, त्यावर आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
एका कार्यक्रमात आपला स्वयंभू म्हटलंय.
नाही, मी त्यांच्यावर कधीच काही बोलत नाही.
मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांनी आपल्या चुलत्याबद्दल म्हणजे राज ठाकरे यांच्या विरोधात बोलण्याचं टाळलेलं आहे. याच्या मागची रणनीती काय आहे याचा खुलासा मी पुढच्या भागामध्ये करेन, याच्या पुढच्या भागामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये करेन याचा खुलासा. खुलासेवर आपण याच्यावरती चर्चा करू. मित्रांनो, लक्षात आलं का? पण त्यांचं रणनीतीच्या मागचा उद्देश एवढाच आहे, तो म्हणजे आपलं राजकीय भवितव्य, राजकीय आयुष्य काय केलं, जिवंत ठेवणं. त्यासाठी ते आता लढतायत. हे लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी, लोकसभेमध्ये किती उमेदवार निवडून येण्यासाठी येतील याची ते काळजी घेत नाही आहेत. तर काळजी काय घेत आहेत, तर आपलं राजकीय भवितव्य टिकवणं, राजकीय आयुष्य जगवणं. मित्रांनो, लक्षात आलं का? आता उद्धव ठाकरे यांच्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे, म्हणून ते अगदी जे काय तोंडाला येईल, जसं वागायचं आहे, सर्वस्व पणाला लावून, मग काय बोलतोय, लगाम सोडून बोलतोय, पातळी सोडून बोलतोय, कुठल्या ना कुठल्या प्रकारे काय करायचं आहे, आपलं अस्तित्व टिकवायचं आहे, यासाठी ते प्रयत्न करणार. कारण एकदा बघा, मुखातून निघालेला शब्द परत मागे येत नाही. आता त्यांनी कितीही साळसूदपणा घेतला तरी पाठीमागे जे त्यांनी वक्तव्य केले आहेत, यापूर्वी जे वक्तव्य केलेत आपल्या नेत्या मंडळींबरोबर, आपल्या कार्यकर्त्यांच्या विरोधात, जे त्यांना सोडून गेले त्यांच्या विरोधात, किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात, देवेंद्र फडणवीस, एक नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या विरोधात जे त्यांनी वक्तव्य केलेले ते खोडले जाणार नाही. आता घडलंच आहे ना, आता बोललोच आहे, आता तीच दिशा, त्याच दशा घेऊन आपल्याला आता काय करायचं आहे, हे युद्ध लढवायचं आहे आणि लढायचं आहे आणि जिंकायचं आहे. हे आविर्भावात ते आहे आणि त्यांची वृत्ती तीच आहे, त्यांच्या वृत्तीमध्ये बदल येणार नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. जोपर्यंत त्यांचं मरण कुठलं, तर राजकीय भवितव्य, राजकीय मरण जोपर्यंत त्यांना येत नाही, संपत नाही. जसं शरद पवार यांचं राजकीय भवितव्य, त्यांचं मरण आता आलेलं आहे, त्यांचं तसंच उद्धव ठाकरे यांचंसुद्धा राजकीय भवितव्य हे आता मरणावस्थेत आहे. त्यामुळे ते अगदी उद्धट, बेलगाम, जिभेचं लगाम सोडून काही येणे केने काय करायचं आहे, फक्त त्यांना आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. टिकलं तर टिकलं, टिकलं तर टिकलं, नाहीतर असं त्यांनी तो आता बाणा स्वीकारलेला आहे. पण महत्त्वाचा विषय आपला काय आहे, उद्धव ठाकरे नाही आहे, आदित्य ठाकरे. हे ज्यावेळी अमित शहा यांना भेटून आले तर नक्कीच त्यांची चर्चा झाली असणार, आणि त्यांनी नक्कीच म्हणालं असेल आम्ही तुम्हालाही स्वीकारू, आम्ही तुम्हालाही स्वीकारू, कारण ही जी लढाई आम्ही लढतोय ही धर्म आणि अधर्माची लढाई आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता जे युद्ध चालू आहे, आता जे राजकीय युद्ध चालू आहे, ह्या ज्या निवडणुका आल्या आहेत लोकसभेच्या, पुढे येणाऱ्या विधानसभेच्या, त्याच्यानंतर येणाऱ्या महापालिकेच्या, ह्या आता धर्म आणि अधर्म ह्या विषयावरती लढले जाणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हे युग परिवर्तनाची सुरुवात झालेली आहे. चक्र आहे मित्रांनो, हे एक चक्र आहे. सनातनची सुरुवात झाली होती. मी दशा अवतारावरती मी माझे विषय मांडलेले आहेत. म्हणजे सनातनची सुरुवात कुठं झाली तर दशा अवतारापासून, आणि हे चक्र आहे. आता हे परत चक्र सतयुगाकडे चाललेलं आहे, सतयुगाच्या दिशेने चाललेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, युग परिवर्तन होते आणि युग परिवर्तनामध्ये धर्म आणि अधर्माचीच युद्ध चालू आहे. तुम्हाला आता दिसते इराण, इराक आणि ह्याची इस्रायलचं आता युद्ध सुरू झालेलं आहे, आणि रशिया आणि त्या ह्यांचं म्हणजे दोन पातळीवरती आता युद्ध चालू आहे. युक्रेनचं, रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरूच आहे, संपलेलं नाही आहे. आता तिसरा फ्रंटसुद्धा ओपन होईल. कुठला? तर चीनसुद्धा आता आपला एक फ्रंट ओपन करेल. आणि आता ही सुरुवात झालेली आहे तिसऱ्या महायुद्धाची. मित्रांनो लक्षात घ्या, ही केव्हा सुरुवात झालेली आहे. आता अंतिम टप्प्याला ज्यावेळी युद्ध येईल त्यावेळी सर्वांना त्याच्यात उतरावं लागेल. पण सध्या तरी हे काही राष्ट्र एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. असो मित्रांनो, आणि ही याला कारण काय आहे तर आज खगोलीय परिस्थिती म्हणजे ज्योतिषशास्त्र. मित्रांनो ज्योतिषशास्त्र, खगोलीय परिस्थिती आणि ज्योतिषशास्त्रावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवतोय, सुरुवात केलेली आहे. तुम्ही नक्की जाऊन बघा सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्योतिषशास्त्रावरती सनातनी वास्तव ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सनातनबद्दल बोलतोय. नक्की जाऊन व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. म्हणजे हे राजकारणी लक्षात येईल, वर्तमान राजकारणी. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.